कोपरगाव पेठ भागात बचत गटाच्या महिलांचा रंगला खेळ पैठणीचा. बारामतीची सुवर्णपेढी म्हणजेच चंदूकाका सराफ यांनी कोपरगाव शहरात शुक्रवार दिनांक तेरा जून ते सोळा जून या कालावधीत आयोजित केलेल्या सोने व हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्रीनिमित्त चंदूकाका सराफ व समृद्धी शहर स्तर संघ कोपरगाव नगरपालिका बचत गट यांच्या संयुक्त विद्यमाने कोपरगाव शहरातील बेट भागातील खंडोबा मंदिर या ठिकाणी महिलांसाठी खास खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बेट भागातील महिलांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला हजेरी लावून विविध खेळांमध्ये सहभागी होत खेळाचा आनंद घेतला. यामध्ये योगिता शिंदे, दीपिका परदेशी, सुवर्णा मतकर, नमिता गगे, आरती पंडोरे या विजेत्या महिलांना पैठणी तसेच विविध बक्षीस देण्यात आले. यावेळी नगरपालिका डेनल अभियान कक्षाचे शहर अभियान व्यवस्थापक रामनाथ जाधव, संघ व्यवस्थापक हर्षा पाटील, समूह संसाधन व्यक्ती सौ हेमा तवरेज, चंदूकाका सराफचे मॅनेजर विलास नागरे, मार्केटिंग विभागाचे समीर तळेकर, अजय सोनावणे, लक्ष्मीकांत पोद्दार, प्रकाश दिवे यांच्यासह बेट भागातील सर्व महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोपरगाव शहरात तेरा ते सोळा जून कालावधीत होणाऱ्या सोने व हिऱ्यांच्या दागिन्यांचे भव्य प्रदर्शन व विक्री प्रदर्शनात सर्वांनी सहभाग घेऊन प्रदर्शनाचा तसेच खरेदीचा आनंद घेण्याचे आवाहन यावेळी चंदूकाका सराफ यांच्या वतीने करण्यात आले आहे.
नमस्कार. बारामतीचे शुद्ध सोने आता आपल्या कोपरगावमध्ये आलेले आहे. तर आपण सोने आणि चांदी दागिने आणि हिरे दागिन्यांचे भव्य असे प्रदर्शन कृष्णाई बँकेट्समध्ये भरवलेले आहे. तरी कोपरगाव वासियांना आग्रहाची विनंती आहे की आपण तेरा जून ते सोळा जून या कालावधीमध्ये सकाळी आठ तेरा सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत येऊन या अ, प्रदर्शनामध्ये सहभागी होऊन खरेदीचा आनंद लुटावा. यामध्ये आपण ग्राहकांसाठी दहा टक्के ते शंभर टक्के पर्यंत भव्य अशी ऑफर ठेवलेली आहे. त्याचप्रमाणे दोन हजार पुढच्या स्कीमवर आपण चांदीचे नाणे गिफ्ट ठेवलेले आहे. तरी सर्वांनी या एक्झिबिशनचा, प्रदर्शनाचा अवश्य लाभ घ्यावा, ही चंदूकाका सराफ बारामती यांच्यातर्फे आग्रहाची नम्र विनंती.
नगरपालिका समृद्धी शहर स्तर संघ नगरपालिका कोपरगाव यांच्या विद्यमानाने श्री चंद बारामतीचे शुद्ध सोने आणि चंदूकाका सराफ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे बेट भागामध्ये, त्यामध्ये उत्स्फूर्तपणे महिलांचा प्रतिसाद, पाटील मार पाटील मॅडमच्या मार्गदर्शनाखाली आणि आलेले मान्यवर तसेच महिलांनी एकदम भरभरून उत्साह दाखवून खेळ पैठणीचा याच्यामध्ये सहभाग घेतला. आणि त्यानंतर जसा बॉलचा एक कार्यक्रम झाला, उखाणे घेणे आणि सर्वांनी भरभरून साथ दिली आणि कार्यक्रम एकदम उत्स्फूर्तपणे पार पडला. धन्यवाद.
काका सराफ बारामतीची सुवर्ण पिढी आणि समृद्धी शहर स्तर संघ नगरपालिका कोपरगाव बचत गट यांच्या मार्फत घेण्यात आलेल्या खेळ पैठणीचा या कार्यक्रमात आज आपण अं, बेट येथे खंडोबा मंदिरामध्ये पाच अं, बक्षिसांचं वितरण केलेलं आहे. त्यामध्ये पैठणींचा ज्या- दोन पैठणींचा आणि बाकींचा महिलांना गिफ्ट दिलेला आहे.
अ, आजच्या कार्यक्रमाचं म्हणजे निमित्त होतं की एक पहिला मुद्दा चंदू काका सराफ यांचं कोपरगाव येथे कृष्णाई मंगल कार्यालयामधलं एक्झिबिशन आणि तसेच समृद्धी शहर स्तर संघ अ, बचत गट या महिलांचा संयुक्त कार्यक्रम घेतला होता आणि त्यांना एक्झिबिशन बद्दल आणि बचत गटाबद्दल संपूर्ण माहिती वगैरे दिलेली आहे.
किती दिवस एक्झिबिशन भरवलं जाणार आहे? काय आव्हान करणार?
आपल्या एक्झिबिशन मध्ये सोने, चांदी, हिरे यांचा आपण खरेदी आणि विक्री प्र- असं प्रदर्शन दोन्ही पण ठेवलेलं आहे. आपल्या याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण जुन्या सोन्याला घट घेणार नाही. तसेच प्रत्येक तीस हजाराच्या खरेदीवर आपण ज्युपिटर बाईकचा एक लकी ड्रॉ केलेला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक स्कीमवर तुम्हाला चांदीचं नाणं गिफ्ट केलेलं आहे. तरी स म्हणजे अं, समाजातील सर्व महिलांनी या कार्यक्रमाचा आणि या एक्झिबिशनचा परिपूर्ण फायदा घ्या घ्यावा.